ह्यावरून हे आम्ही गेली पाच सहा दिवस हेच सांगतो की आमची बाजू सत्याची आहे, आमची बाजू कामाची आहे आणि विरोधकांची बाजू असत्याची आहे. फक्त चेअरमन कधी कुणाला कर्ज देताना धाडसच करायचं, मग त्यानं बुडवलं तर, हे न बुडवलं तर. मग शेवटी आता बँक आहे, कर्ज दिल्याशिवाय चालणार नाही, ठेवीला व्याज देणार कुठलं, प-, कामगारांचा पगार देणार कुठला, शेवटी कर्जावरचं व्याज हेच आमचं म-, उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. आणि हे पूर्ण चित्र आम्ही आल्यानंतर बदललं. पूर्णपणे व्यावसायिकपणे आम्ही ही बँक चालवली आणि गेल्या सहा वर्षामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं. सात वर्षात आम्ही त्या बहात्तर कोटीवरनं एकशे साठ कोटीवर आलो होता. कर्ज होती त्रेचाळीस कोटी, त्यावरून आता आम्ही एकशे एकशे पंधरा कोटीवर आलो. म्हणजे एवढं चांगलं काम आमचं आहे की बाबा ते त्या ह्याच्यावर बोलू शकत नाहीत. मग काहीतरी इकडे तिकडे फिरवून सांगायचं, असं केलं तसं केलं. सात वर्ष का तुम्ही झोपलात. त्यांच्याने आमच्या कारभाराची जर तुलना केली तर तिथे ते प्रचारालाही फिरू शकणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. ह्या पाच सहा दिवसाच्या जाहीर प्रचारामध्ये सुरेशराव विरोधक एकदाही ताळेबंदावर बोललेले नाहीत. ह्यावरून हे आम्ही गेली पाच सहा दिवस हेच सांगतो की आमची बाजू सत्याची आहे, आमची बाजू कामाची आहे आणि विरोधकांची बाजू असत्याची आहे. फक्त चुकीचे काहीतरी आरोप करायचे, बदनामीकारक काहीतरी आरोप करायचे. ह्या पाच सहा दिवसाच्या जाहीर प्रचारामध्ये सुरेशराव विरोधक एकदाही ताळेबंदावर बोललेले नाहीत, कारण ताळेबंदावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नाही. त्यांच्याने आमच्या कारभाराची जर तुलना केली तर तिथे ते प्रचारालाही फिरू शकणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आम्ही कोपाडेमध्ये पण सांगितले, इथं पण सांगतो, गेल्या सहा वर्षामध्ये देसाई साहेबांच्या काळात साधारण बावन्न कोटी बावन्न कोटीचे ठेवी होते. दोन हजार बारा साली ते ज्यावेळी चेअरमन झाले त्यावेळी, आणि जाताना ब्याऐंशी कोटीची ठेवी होते. ह्या ब्याऐंशी कोटीमध्ये एक फोड सांगतो, दोन हजार सतराला ते गेले, म्हणजे जानेवारी दोन हजार सतरात ते गेले आणि दो-, जानेवारी दोन हजार सतरामध्ये आमचं संचालक मंडळ आलं. मग हे ब्याऐंशी कोटी, बावन्न आणि ब्याऐंशी म्हणजे तीस कोटीच्या ठेवी त्यांच्या काळात सा-, साडेपाच वर्षाच्या काळात वाढल्या. पण त्याआधी दोन हजार सोळा नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटाबंदी झाली आणि त्यामुळं पाचशे आणि हजारच्या जुन्या नोटा मोदी सरकारने सांगितले की तुम्ही सेव्हिंग, सेव्हिंग अकाउंटवर भ-, भरा, ज्याच्याकडे शिल्लक आहेत त्यांनी. आणि असे नऊ कोटी रुपये त्या काळात आमच्या बँकेमध्ये आले. हे जर त्या काळात आले नसते तर ह्या ठेवी तीस कोटीने वाढले नसते. म्हणजे वाढ किती आहे, फक्त एकवीस कोटीची वाढ आहे, म्हणजे साधारण वर्षाला चार कोटीची वाढ आहे. कर्ज होती सदतीस कोटीची, ती झाली त्रेचाळीस कोटीची, म्हणजे किती सहा कोटीची वाढ, साडेपाच वर्षात सहा कोटीची वाढ. हा त्यांचा कारभार झाला. त्यानंतर आम्ही आलो, सात वर्षात आम्ही त्या बहात्तर कोटीवरनं एकशे साठ कोटीवर आलो होता. कर्ज होती त्रेचाळीस कोटी, त्यावरून आता आम्ही एकशे एकशे पंधरा कोटीवर आलो. म्हणजे एवढं चांगलं काम आमचं आहे की बाबा ते त्या ह्याच्यावर बोलू शकत नाहीत. मग काहीतरी इकडे तिकडे फिरवून सांगायचं, असं केलं तसं केलं.
सात वर्ष का तुम्ही झोपला ना? मगाशी कोणतरी म्हणलं एकाही प्रोसिडिंगला जर त्यांचा विरोध नोंद असेल की बाबा एकनाथ पाटलांनी केलं हे चुकीचं असेल तर आम्ही उद्यापासून प्रचाराला जाणं बंद करतो. म्हणजे खोटं बोलायचं सगळ्या प्रोसिडिंगला. आणि माझा हा स्वभाव आहे की बाबा सगळ्यांना विचारून निर्णय घ्यायचा. एकट्यानं आज आमचे टी एल पाटील सर काय ते बोलतात एकनाथ पाटील ऐकत नाही, ऐकायला नाही, न ऐकायला काय झालं? सगळा निर्णय संचालक मंडळाला विचारून घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही घेत नाही. आता ते सांगतात सुरेशराव की आम्ही तीन शाखामध्ये फर्निचर केलं आणि त्याच्यात एकनाथ पाटलांनी भ्रष्टाचार केला. त्या कुठल्याही खरेदीमध्ये माझा कुठलाही हस्तक्षेप नाही, कारण तीन शाखांची आम्ही तीन कमिटी केल्या. एका कमिटीमध्ये स्वतः टी एल पाटील होते, मग आता पैसे मिळाले असतील तर त्यांनाच मिळाले असतील असं मला वाटतं. टी एल पाटील, भगवान सूर्यवंशी आणि उत्तम पाटील गोगेजी असे एका शाखेच्या कमिटीवर होते. दुसऱ्या कमिटीवर अकरेचे सुभाष पाटील, आमचे आनंदराव दादा आणि कोणतरी असे तीन संचालक होते. आणि शिरोली शाखेच्या कमिटीवर एस के पाटील, संग्राम भापकर आणि परत आमचे पांडुरंग पाटील असे तीन संचालक होते. आणि त्यांना सगळे अधिकार मी दिले होते. त्या खरेदीच्या ह्याच्यात माझा कुठलाही हस्तक्षेप नसता. आणि तिने काय सांगतात, बीबी पाटील सर काय सांगतात, सर अठ्ठ्याहत्तर लाखाचं फर्निचर केलं. अरे अठ्ठ्याहत्तर लाखाचं फर्निचर कोण करेल का? आता फर्निचरचं माझ्याकडे आकडेवारी आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो मी प्रत्येक शाखेची. आणि ह्याच्यात जर काही खोटं असलं तर बीबी पाटील सर आणि मी एका
ते हे सांगा, तुम्ही निगोशिएशन सगळ्यांनी केलं, त्या टक्केवारी कमी केली आणि मग आम्हाला दिलं.
सांगतो की एका व्यासपीठावर यायला कधीही तयार आहे. परिते शाखेचा फर्निचरचा खर्च आहे सात लाख पंच्याण्णव हजार. ह्याच्यापेक्षा एकही रुपये जास्त असला तर आम्हाला तुम्ही मतं देऊ नका. बिद्री शाखेचा फर्निचरचा खर्च आहे पाच लाख नव्वद हजार आणि शिरोली शाखेचा आहे तेरा लाख चौऱ्याण्णव हजार. आता हे वीस एकवीस लाखाची ही सगळी बेरीज होती आणि ही हिनी कुठनं आकडा काढलाय मला माहित नाही, अठ्ठ्याहत्तर लाखाचं फर्निचर खर्च केलं. त्यामुळे हे सगळं चुकीचं आहे. यांना ताळेबंदावर बोलण्यासारखं काय नाही. आम्ही पंधरा टक्के डिव्हिडंड दिला. तुम्ही पाच सहा वर्षात प्रकाश देसाई चेअरमन असताना कधी दहा डबल अंकी डिव्हिडंड दिला का? फक्त इलेक्शनच्या आधी एकदा काय ते दहा टक्के दिला, नाही तर सात टक्के आठ टक्के. आणि ते सात आणि आठ टक्के देताना सुद्धा आमची दमछाक व्हायची त्यावेळी. का? कारण नफाच कमी असायचा. कारण हा चेअरमन कधी कुणाला कर्ज देताना धाडसच करायचं नाही. त्यानं बुडवलं तर, हे न बुडवलं तर, मग शेवटी आता बँक आहे, कर्ज दिल्याशिवाय चालणार नाही. ठेवीला व्याज देणार कुठलं, कामगारांचा पगार देणार कुठला? शेवटी कर्जावरचं व्याज हेच आमचं उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. आणि ते जर आपण देणार नसू तर आपल्याला बँक चाल चालवणार कशी? आणि हे पूर्ण चित्र आम्ही आल्यानंतर बदललं. पूर्णपणे व्यावसायिकपणे आम्ही ही बँक चालवली आणि गेल्या सहा वर्षामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि ह्याचं आम्हाला इथल्या कोणाच्याही प्रशिक्षित सर्टिफिकेटची गरज नाही. आर बी आय शाखा ज्या बँकांना देते त्या शाखांची अत्यंत कडकपणे तपासणी करते. तीन चार वेळा त्यांचे ऑफिसर त्या बँकेमध्ये येतात, सगळं चेक करतात आणि मग आर बी आय तुम्हाला शाखा देते. आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस सहकारी बँक आहेत.
त्या सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस बँकांनी शाखासाठी अप्लिकेशन केलं होतं आणि यामध्ये फक्त तीनच बँका बसल्या, एक आजरा अर्बन, एक राजी बँक आणि एक तुमची आमची सर्वांची यशवंत बँक. हा सुद्धा आपल्या दृष्टीनं अभिमानाचा असा विषय आहे. मग एवढं चांगलं काम, एवढं चांगलं सर्टिफिकेट आरबीआयने दिलेलं असताना तुमच्या पोटात का दुखायला लागले? तुम्हाला ही सत्ता पाहिजे म्हणून. आणि या सत्तेत कोण कोण सहभागी व्हायला लागले बघा. ज्यांना आता डॉक्टर साहेब म्हटले ज्यांना वीस टक्के आणि तीस टक्के कमिशन खायची सवय लागली, अशी माणसं जर इथं आली तर उद्या तुमच्या आमच्या ठेवी मोडायला कमी करणार नाहीत ही मंडळी. हे बँक जी आमच्या पूर्वजांनी निर्माण केली, तिने जपली आणि आम्ही ती वाढवली. ही बँक कुणाच्या तरी चुकीच्या हातात जाऊ नये ही आमची तुम्हाला कळकळीची ह्या निमित्ताने विनंती आहे. मगाशी बुद्धिदादांनी सांगितलं, दादूमामांनी सांगितलं की मिटवायचे अनेक प्रकार झाले, त्यात एक कॉमन प्रकार होता की कुठल्याही परिस्थितीत एकनाथ पाटलाला थांबवायचे नाही. का? का आम्ही चांगलं काम केलं. हजार मराठा समाजातील हजार लोकांना आम्ही आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज दिलं. आज हजार संसार उभे राहिले ना. आज ती माणसं आम्हाला कुठल्या कसं व्यवस्थित ते सांगा. सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आम्ही नोकर भरले. साधारण आरबीआयच्या नॉर्मप्रमाणे चार कोटी व्यवसायाला एक नोकर लागतो. मग ह्याप्रमाणे आज धरलं तर आम्ही दोनशे कोटीचा व्यवसाय ह्या सहा वर्षात वाढवला. आम्हाला पन्नास नोकर भरणं गरजेचं होतं. अधिक आमचे चोवीस कर्मचारी ह्या सहा वर्षात रिटायर झाले, चोवीस. मग असा हिशोब केला तर चौऱ्याहत्तर लोक आम्हाला लागत होते, पण आम्ही फक्त सत्तेचाळीस कर्मचारी भरले. म्हणजे आम्ही सुद्धा बँकेचा विचार केला की कुठल्याही परिस्थितीत बँकेवर ह्या गोष्टीचा आर्थिक ताण आला नसला पाहिजे की ज्यामुळे बँकेच्या नफ्यावर त्याचा परिणाम होऊ नये, सभासदांच्या डिव्हिडंडवर त्याचा परिणाम होऊ नये. ह्या सर्व गोष्टीचा ह्या संचालक मंडळांनी काळजी करून अत्यंत काटकसरीनं चिकाटीनं ही बँक चालवली. मगाशीच मी सांगितले, देसाई साहेबांच्या काळात चार कोटीने ठेवी वाढताना नाकी नऊ यायचं, आमचा नफा पाच पाच कोटी व्हायला लागला आहे. आणि मी तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो, आमचा टार्गेट आहे की ह्या पाच वर्षामध्ये बँक सातशे ते साडेसातशे कोटीपर्यंत आपला ना व्यवसाय करेल आणि आपला नफा दहा कोटीच्या आसपास असणार आहे. म्हणजे एवढी चांगल्या पद्धतीनं आम्ही बँक चालवायचं नियोजन केलेलं आहे. त्याला कुठेतरी ह्या दुष्ट लोकांच्या हातात देऊन आपण ह्या बँकेचा चढता आलेख थांबवू नका. आणि त्यासाठी आपल्याला एकच गोष्ट करायची आहे की येत्या चोवीस तारखेला आमच्या पॅनेलचं चिन्ह आहे कबशी, या चिन्हावर आपण शिक्का मारून आम्हाला आपली परत एकदा सेवा करायची संधी द्या आणि आमच्या पॅनेलला प्रचंड मताने विजयी करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.